अजित पवार आणि विजय शिवतारे कोण आहे मला ते बोलले होते आपल्याला आठवत असेल अरे विजय शिवतारे तुझा आवाका किती तू बोलतोयस कोणाबद्दल तू करतोयस काय तुला बघतोस हे बोलणं माझा आवाका किती त्याला आवा का माहीत पडेल ना आता कशाला एवढं हे करतोय धमकी का देतोय माहितीच्या इतर लोकांना की बाबा मी सगळीकडे सीटा उभा करेल आणि काय करेल ह्या धमक्या का देतोय अजित पवार माझा आवाका किती हे बोललेले अजित पवार आहेत अख्ख्या महाराष्ट्राने ऐकलेले आता माझा आवाका काहीच नाही मी छोटा माणूस आहे एवढा घाबरतो कशाला त्यांनी केली जे काही सांगणं आहे ते तुम्ही तुमच्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना सांगावं असं सुद्धा अजितदादा म्हणताय महाराष्ट्राच्या समोर अजितदादा बोलले होते मलाही महाराष्ट्राच्या समोरच बोलावं लागेल जनतेच्या ते बोलले होते ना माझा आवाका काढला होता तुझी लायकी किती तुझा आवाका किती तुझं काय कुठे तू बोलतोस कोणाबरोबर एवढी घमंड नव्हती ना मग आता एवढं एवढा तडफडतोय कशासाठी एवढं सीएम साहेबांना बोला इकडे बोला तिकडे बोला आणि हुशारी हे करा की आम्ही सगळी उभे करू हा प्रश्न हा आहे आपण जो स्टँड घेतलेला आहे असा स्टँड आता इतर ठिकाणी यायला लोक चालू झालेली आहेत पहिलं तर आपण पाहिलं तर अमरावतीत अडसूळ यांनी देखील थोपटलेले आहेत आपण दंड थोपटलेले आहेत आणि मी दंड थोपाटलेला आहे ते राजकीय नाही एक राजकीय अपप्रवृत्ती संपवण्यासाठी मी दंड थोपटले जनतेच्या हितासाठी मी माझं वैयक्तिक हे नाही पण त्यासाठी तुमची पण पंत उभं राहण्याची इच्छा आहेच ना तुमची पण पंत उभं काही हरकत नसणार काय पवार सुरेंद्र पवार सोडून दुसरा कोण कॅन्डिडेट राष्ट्रवादीकडून उभा राहिला तर आपली कुठली हरकत नाही का तुम्ही काय तुम्हाला अजित पवारांनी सांगून पाठवलं की काय काय प्रश्न विचारायचे ते कुठचाही कोणी कॅन्डिडेट असो आमचा विरोध म्हणजे जनतेचा विरोध विजय शिवतारे हा प्रतिनिधी आहे लोकांचा आणि लोकांच्या तोंडाच्या ज्या सगळ्या ज्या भूमिका आहेत ज्या मी ऐकलेल्या त्या मी बोलतोय आपल्याला अप ही अपप्रवृत्ती संपवली पाहिजे नाही पण अजित अजित पवार म्हणतात की जनतेचा बापू तुमची समजूत काढण्याचा प्रयत्न केला जातो पण अजित पवारांना समजवताना कोणी दिसत नाहीये कुठेही महायुती म्हणजे तुम्हाला धर्मपाळा सांगते पण अजित पवार धर्मपाळा म्हणून सांगत नाहीये हा मग ते असं आहे तेच मी म्हणतो की आम्ही काय इतकी जनता का भडकलेली आहे बारामतीमधले जे काय सगळे प्रकल्प आहेत ते बारामतीमध्ये राज्य सरकारचे प्रकल्प बारामतीमध्ये केंद्र सरकारचे प्रकल्प बारामतीमध्ये सगळं काय ते एसटी स्टँड एअरपोर्ट सारखं पाहिजे साठ कोटी रुपये त्यासाठी अजित पवारांनी दिले महाविकास आघाडीच्या काळात पण साडेचार लोकांच्या मुखात देवाची उरुळे फुरसुंगीचं पाणी एकशे अठरा कोटीची योजना पंचवीस कोटी फक्त राहिले होते एक एक फुटी कवडी दिली नाही एक खेळा लागला नाही अडीच वर्ष आता हे परत सरकार साहेबांचं सरकार आल्यानंतर स्वतः मुख्यमंत्री एवढा महत्वाचा प्रश्न आहे ते स्वतः ते दोन ऑगस्टला आले त्यांनी ती योजना पाहिली पंचवीस कोटी त्वरित दिले त्यांनी आणि म्हणून ती योजना आता कार्यान्वित झाली साडेचार लोक लोकांच्या घरात खडक बसल्या धरणाचं पाणी डायरेक्ट घरामध्ये येत आहे बाईंच्या शब्दाच्या पुढे नाही कारण आमचा नेता आहे खूप ग्रासू आलेला नेता आहे आम्ही सगळे तेवढ्यासाठीच त्यांच्याबरोबर आहोत पण त्याच्या बरोबरीने मी हेही त्यांना सांगतोय पुन्हा पुन्हा की अपप्रवृत्ती संपवण्याचा हा एक नामी योग आलाय आणि मग कुठे आणखी धमक्या का देत अजित पवार अजूनही बॅनर लावले जात आहेत त्याने भरपूर पैसा आहे पोस्टर लावतील बॅनर लावतील पैसे उधळतील काय केलं त्यांनी मावळमध्ये हेच केलं होतं ना त्यांनी काय झालं दोन लाख मतांनी पडले पार्थ पवार हे पहा जनतेने एकदा निवडणूक ताब्यात घेतली आणि जनतेला विश्वासू आश्वासक चेहरा दिसला की जनता जे पाहिजे कर। ते करत घेतलेली भूमिका आणखी काही नेते घेणार आहेत दुसरं काय आता मी काय दुसऱ्यांचं मी काय सांग बरं श्रीनिवास पवारांचा व्हिडिओ समोर आला जे मी, मी बोललो हा नालायक आहे हा उर्मट आहे त्यांचे स्वतःचे बंधू सुद्धा तेच आज